पक्षात प्रवेश केलेला आहे, कारण आज इंदापूर शहरामध्ये विकसनशील शहर होत असताना एक विकासासाठी चांगलं पाठबळ देणारं नेतृत्व या पक्षामध्ये, म्हणजे या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि आमचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या ज्या काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला आम्हाला जी पसंती देऊन आम्ही या पक्षामध्ये आलेलो आहोत आणि ते इंदापूरच्या विकासासाठी ते आम्हाला मदत करते.
काटेकी टक्कर या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे.
ते भरतशेठ शहा आहेत आणि भरतशेठ शहा आणि जे 20 उमेदवार असतील, माझ्या नागरिकांना एकच आव्हान त्यांना मी करणार आहे की माझ्या या नगराध्यक्ष आणि 20 जे माझे नगरसेवक जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभा राहिले, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे.
नाही, काटेकी टक्कर असं होऊ शकणार नाही. हा इंदापूरातली जनता खूप सुज्ञ आहे. ज्या गोष्टी काही होतात त्या गोष्टीवरचा समोरच्या माणसांचा विश्वास किती आहे त्याच्यावर मतदानाचा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आणि या इंदापूरकरांना स्वच्छ आणि सुंदर कारभारावर ही जनता विश्वास ठेवून आम्हाला प्रचंड प्रमाणात मतदान करेल एवढा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
चिन्ह घड्याळ आहे. त्या घड्याळाला आपण जसं विधानसभेला आपण सर्वांनी मला मतदान केलं, त्याप्रमाणे या सर्वांनी घड्याळाला मतदान करावं ही मी त्या सर्व नागरिकांना विनंती करणार आहे. मी कुणावरती टीका टिप्पणी करणार नाही.
या निवडणुकीमध्ये खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभा पार पडणार आहेत.
मी विकासाला मत मागणार आहे आणि भविष्यामध्ये विकास कोण करू शकतं आणि
या
मग ते पक्षाचं धोरण आहे, ते पक्ष ठरवल त्याप्रमाणे होईल.
कोण नाही होऊ शकतं हे इंदापूरची जनता ही खूप हुशार आहे आणि निश्चित प्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस
किती विश्वास वाटतोय की नगरपालिका तुमच्या ताब्यात येईल?
100%.
पक्षाच्या सर्व उमेदवारांना ही जनता विजयी करेल आणि विजयी केल्यानंतर इंदापूर शहराचा चेहरा मोहरा
इंदापूरमध्ये तुमच्यावरती नाराजी आहे असं विरोधकांकडून बोललं जातं, कशी मताची जुळवणी होईल?
हो का, विरोधकांचं काय म्हणणं आहे यापेक्षा जनतेचं काय म्हणणं आहे हे तुम्ही मानलं पाहिजे.
बदलल्याशिवाय राहणार नाही ही खात्री मी आपल्या माध्यमातून माझ्या इंदापूरच्या माझ्या सर्व नागरिकांना मी हात जोडून विनंती करतो.
विरोधक काय, मी पण म्हणू शकतो की विरोधकांपाशी काहीच नाही आहे, आज भांडवल नाही आहे, तर असं नसतं. विरोधकांचं काम आहे आरोप करणं, त्या आरोपाला जनता उत्तर देईल.
दत्तात्रय भरणे.